दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मी एकच म्हणतो, स्मार्टच्या धर्तीवर त्यांनी जो आरोप केला तो चुकीचा आहे. त्यांनी आम्ही फूड प्रोसेसिंगचा भारत सरकारच्या नियमानुसार, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा प्रोजेक्ट लावताना व्हेंचर कॅपिटलनी कर्ज दिलेला आहे आणि कर्ज देत असताना त्याला गॅरंटी आहे. आमच्या मुंबईचा बंगला देखील मॉर्गेज ठेवलेला आहे, त्यामुळे फसवण्याचा आणि ह्याचा संबंध नाही. आमचा एकच संबंध आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. दोन चार रुपये किलोच्या मागे शेतकऱ्याला मिळाला तर आम्ही बिना पैसे बिना पाकेट देता दोन्ही निवडणुकीला ह्या बागायत पट्टेमध्ये जनतेने आम्हाला निवडून दिलेला आहे, त्यामुळे जनतेचा उपकार आहे. आणि म्हणून विरोधकांनी काही सांगितलं असेल तरी मला वाटतंय ते बोलतात खासदारांनी एक काम दाखवा, आपल्या आरोपाच्या ह्यानी गावामध्ये शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. या ठिकाणी मी परत एकदा सांगतो, खासदार म्हणून आम्ही ग-, सत्य, अं, पदाचा कधी गैरवापर केला नाही.
फोन नको करून चार चार.
जे सर्वसाधारणाला नाही आहे तोच खासदार मंत्र्याला देखील तोच आहे. त्यामुळे नेमबाह्य या ठिकाणी काय केलं नाही. तीनशे स-, शेतकरी असावा, त्याला आठ नाही त्या, त्यामुळे हे पैसे हे शेतकऱ्यांचे पैसे आणि आम्ही गॅरंटीच्या रूपाने आमचं घर देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांचा उन्नत आणि शेतकऱ्यांची किंमत त्याला क-, दोन चार रुपये वाढून द्यावा ही खासदार म्हणून माझी भूमिका असल्यामुळे माझ्या मुलांनी त्या संदर्भात ती कंपनी रन केली आणि मान्यता देण्याची भूमिका सर्व रीतसीर त्यांनी परवानगी घेतलेली आहे.
निवडणुका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला रा- राजकीय कुठेतरी अडचणीत आणण्यासाठी आरोप झाले काही?
ईडी सर सर
शंभर टक्के. मला एक सांगा, हा प्रकल्प जे केंद्राचा फूड प्रोसेसिंगचा प्रकल्प आहे, स्मार्ट ही राज्य शासनाची योजना आहे. राज्य शासन आणि केंद्राचे गाईडलाईन्स वेगळे आहे, त्याला वेगवेगळे आहे. आणि त्या त्यांना जे राज्य शासनाला जे क-, स्मार्टमध्ये आहे ते, ते सेंटरचं नाही, त्यांना त्याला लिंक करून त्यांनी तो आरोप केलेला आहे. त्यांनी माहिती घेऊन, मी मला वाटतं त्याला आठ दिवस देऊ, त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी पुन्हा त्यांनी माफी मागावून आणि नाही तर आम्ही त्यांच्यावर आबरू लुस्कण्याचा दा-, दावा दाखल करू.
sir कॅग आणि ईडीच्या कॅग आणि ईडी अशा संस्थेमार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली.
त्यांनी जी ईडीची मागणी केलेली आहे, कॅगची माहिती केलेली आहे, मागणी केलेली आहे.
आमची सर्व तयारी आहे, कसली ईडी असू, सीबीआय असू, कोणत्या त्यांच्या चौकशीला आमची जायची तयारी आहे. नियमानुसार झालेला आहे, भीतीचं कारण नाही.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.